लक्ष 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 लक्ष.
विद्यार्थ्यांचा गुणगौरव व करिअर मार्गदर्शन सोहळा 16 फेब्रुवारीला निफाड येथे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि करिअर उन्नतीसाठी निफाड एज्युकेशन अँड सोशल फाउंडेशन संचलित श्रीराम क्लासेस, निफाड यांच्या वतीनं विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा विशेष कार्यक्रम 16 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता शिवनेरी लॉन्स, छत्रपती संभाजीनगर हायवे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे संपन्न होणार आहे. NMMS Olympiad, शिष्यवृत्ती, IIT, NEET, Doctor CV. Raman आणि विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी विशेष सत्कार केला जाणार आहे. त्याचबरोबर आई बाबा मला शिकायचंय या प्रेरणादायी पुस्तकाचं प्रकाशनही या सोहळ्यात होणार आहे. कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा सांस्कृतिक कार्यक्रम तसेच पहिली ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आलं आहे. तज्ज्ञ मार्गदर्शक विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक आणि व्यावसायिक संधीबाबत महत्त्वपूर्ण माहिती आणि योग्य दिशा देणार आहे. हा सोहळा विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक ठरणार आहे. त्यामुळे सर्व पालक आणि विद्यार्थी यांनी या प्रेरणादायी सोहळ्यात सहभागी व्हावे, असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी उल्हास पाटील, संचालक, निफाड एज्युकेशन फाउंडेशन संचलित श्रीराम क्लासेस, निफाड. सर्व पालकांना कळवण्यात येते की याही वर्षी आपण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केला आहे. मुलांचा पाया भक्कम व्हावा यासाठी निफाड एज्युकेशन फाउंडेशन अंतर्गत बाबा मला शिकायचंय या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा देखील आपण आयोजित केला आहे. विद्यार्थ्यांनी वर्षभर घेतलेली मेहनत आणि त्यांनी मिळवलेले यश, अशा सर्व कीर्तिवंत, यशवंत आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सोहळा हा दरवर्षी आपण आयोजित करत असतो. आणि या सोहळ्यास प्रत्येक पालकाने उपस्थित राहून त्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी या अनुषंगाने प्रत्येक पालकाने आपल्या पाल्यासोबत या कार्यक्रमास उपस्थित राहायचे आहे. तसेच दरवर्षी या कार्यक्रमाच्या अंतर्गत इयत्ता पहिलीपासून तर 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना तसेच पालकांना करिअर मार्गदर्शन बाबत देखील मार्गदर्शन केले जाते. याही वर्षी तज्ज्ञ मार्गदर्शक या कार्यक्रमास, या सोहळ्यास उपस्थित असणार आहे आणि त्यामुळे प्रत्येक पालकाने आपला बहुमूल्य वेळ काढून या कार्यक्रमास आपल्या पाल्यासोबत उपस्थित राहायचे आहे. हा कार्यक्रम शिवनेरी लॉन्स येथे, नाशिक छत्रपती संभाजीनगर हायवे येथे संपन्न होणार असून पालकांनी वेळेत या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे मी सर्व पालकांना आवाहन करतो. धन्यवाद.
Nashik Laksh News bureau report, Nashik.